नमस्कार, रश्मिकाच किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण कांदा लसूण न वापरता केली जाणारी सात्विक अशी आणि अनेक गुणांनी युक्त असणारी चविष्ट होणारी लाल भोपळ्याची भाजी करणार आहोत. तर लाल भोपळ्याची भाजी गौरी गणपती त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये सुद्धा खास करून नैवेद्यासाठी बनवली जाते. तर लाल भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे कच्चा असणारा लाल भोपळा. तर लाल भोपळ्यामधल्या सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत आणि त्याची सालही अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. आणि आता हा लाल भोपळा आपण चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. तर लाल भोपळ्याचा आणखीन एक पौष्टिक गुणधर्म असा आहे की लाल भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असते. बटाट्याचे काप करतो त्याप्रमाणे आपण इथे लाल भोपळ्याचे सुद्धा काप करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, आपण सर्व भोपळा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. इथे आपण 2 तिखट असणाऱ्या मिरच्या धुवून कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि ओला नारळ, त्याचप्रमाणे कढीपत्त्याची थोडीशी पानं. आता इथे आपण कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक पळी तेल ओतून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण इथे अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घेऊया. जिरं सुद्धा छान लालसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण इथे पाव चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित लालसर झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घेऊया. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं इथे घेतलेली आहेत आपण. त्यानंतर 2 कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेऊया आणि व्यवस्थित असं परतवून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला पाव चमचा हिंग घ्यायचे आहे आणि त्यानंतर कट करून घेतलेला सर्व भोपळा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित असा परतवून घेऊया. मस्त अशी खमंग फोडणी झालेली आहे आणि या फोडणीमध्ये आपण भोपळा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे 2 ते 3 मिनिटं भोपळा परतवल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घेऊया. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे आपण पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि हळदसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर भोपळा शिजेल इतपत थोडंसंच पाणी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आपण याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. तर 5 ते 7 मिनिटानंतर इथे पहा पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि भोपळासुद्धा शिजलेला आहे. अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये लगेच भोपळा शिजतो. तर इथे आपण थोडासा परतवून घेऊया आणि पाहूया भोपळा शिजलेला आहे का. तर भोपळा आपल्याला थोडासा कच्चाच ठेवायचा आहे, पूर्ण गाळ करायचा नाहीये. तर अशा प्रकारे भोपळा इथे व्यवस्थित शिजलेला आहे. त्यानंतर इथे आपण किसून घेतलेला थोडासा ओला नारळ घेऊया. नारळाव्यतिरिक्त तुम्ही भाजून घेतलेला शेंगदाण्याचं जाडसर कूट सुद्धा वापरू शकता. तर इथे मी थोडासा ओला नारळ घेतलेला आहे. तर ओला नारळामुळे सुद्धा भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर इथे आपण थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि भाजी पुन्हा एकदा छान परतवून मिक्स करून घेऊया. तर इथे तयार झालेली आहे आपली झटपट होणारी चविष्ट असणारी खमंग अशी लाल भोपळ्याची पौष्टिक भाजी. तर ही भाजी आपण आता सर्व करून घेऊया. तर गरम गरम भाजी इथे आपण सर्व करून घेतलेली आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, त्याचप्रमाणे डोशावर सुद्धा ही भाजी छान लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.